चाकूच्या धाकावर दीड कोटी लुटले, पाळत ठेवून टाकला सशस्त्र दरोडा. धुळ्यानजीक एका कारमधून जाणाऱ्या दोघांना पिस्टलाचा धाक दाखवत आठ दरोडखोरांनी तब्बल दीड कोटींची रक्कम लुटल्याचा प्रकार नुकताच घडल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. धुळे तालुका पोलिसात आठ दरोडेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, सुरुवातीला तक्रारदारांनी लुटीची रक्कम चार कोटी असल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्षात तक्रारीत ती रक्कम दीड कोटी असल्याचं नमूद करण्यात आलं. सुरत येथील कल्पेश रमणभाई पटेल व भरत जीवनभाई भालिया हे स्कॉर्पिओद्वारे दीड कोटींची रक्कम घेऊन धुळे मार्गे नाशिककडे जात असताना धुळे तालुक्यातील पुरमेपाडा उड्डाणपुलाजवळ पहाटेच्या सुमारास एक कार आडवी आली. नंतर आणखी एक दुसरी कार आली. यावेळी दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून वाहनातील रोकड लुटली. सुरुवातीला ही रक्कम चार कोटींची असल्याचा दावा संबंधितांनी केला, मात्र तक्रार देताना ही रक्कम दीड कोटी असल्याचं नमूद करण्यात आलं. या घटनेमुळे तालुक्यात एकच ख खळबळ माजली आहे.